Good morning, students. Today we are going to learn English next chapter three point two, The Magic Herb. The Magic Herb म्हणजे काय, तर जादूची औषधी वनस्पती. So let's start the lesson. ही एक स्टोरी आहे, जादूची स्टोरी आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. Knock, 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 knock. Someone was knocking on the door of the inn. It was already getting dark outside. "Who's there?" the innkeeper called from within. रात्रीच्या वेळी खानावळीचा दरवाजा वाजवत एक गरीब व्यापारी आला. त्याला खानावळीमध्ये एक रात्र घालवायची होती आणि मग तो आलेला आहे आणि बाहेर सर्वत्र आधीच अंधार पडला आहे आणि आता कोण आलं आहे असं तो काय म्हणतो, खानावळीचा मालक म्हणतो. "I am a poor tired merchant. I want to spend the night at the inn," said the man outside. Said the man outside. मग तो बाहेर असलेला माणूस म्हणतो की मी एक गरीब थकलेला असा व्यापारी आहे आणि मला आजची रात्र तुमच्या या हॉटेलमध्ये घालवायची आहे. The innkeeper was not pleased pleased to hear that the man was poor, but all the same he opened the door and brought him inside. The merchant wore simple garments and carried only a simple cloth bag on his back. मग त्या दुकानदाराने तो दरवाजा, खानावळीच्या मालकाने दरवाजा उघडला आणि मग काय करतात, त्याला आतमध्ये घेतात आणि तो फक्त पाहतो तर काय, तो फक्त गरीब एक व्यापारी असतो ज्याच्याकडे कापडाची छोटी बॅग पाठीवरती टाकलेली असते. "I have spent a a long tiring day at the market. I don't have the energy to walk to back my home village. Please please prepare a simple dinner for me," requested the merchant. आणि तो व्यापारी म्हणतो, मी आता खूप थकलो आहे, मी खूप दमलो आहे आणि माझ्यामध्ये आता एवढं त्राण पण नाही आहे की मी माझ्या गावापर्यंत चालत जाऊ शकेल. सो तुम्ही माझ्यासाठी काहीतरी सिम्पल खायला बनवा, मी आजची रात्र इथंच घालवणार आहे, असं तो सांगतो. The innkeeper just nodded at at and went back to the kitchen. तो मालक खानावळीचा काय करतो, हो बोलतो आणि तो किचनमध्ये जातो, मान हलवतो तो आणि किचनमध्ये जातो. "Oof, what's the what's the point in serving such a beggarly customers?" he calls himself merchant. "But look at his clothes, look at his bag. His shoes are all worn out. He has to carry his merchandise himself. Cannot afford a servant, cannot afford even a good meal." He began to complain to his wife. आणि तो खानावळीचा मालक त्याच्या बायकोकडं काय करतो, तक्रार करतो.
की त्याच्याकडं काय नाही आहे, तो एकदम साधा सिंपल आहे, त्याचे कपडे कसे आहेत, त्याच्याकडे एक कापडाची बाग आहे, स्वतःसाठी तो सेवकसुद्धा किंवा व्यापार करण्यासाठी सो एखादा सर्वंटसुद्धा ठेवू शकत नाही, असं तो त्याच्या बायकोला सांगतो. You are right, said his wife. She was as greedy and unkind her as her husband. आणि त्याची बायको म्हणते, आपण त्याच्यासाठी जेवण करू, तुझं बरोबर आहे, पण आता तो आला आहे तर आपण त्याच्यासाठी काय करू, जेवण करू आणि तो आपली परतफेड sir. We cook a we cook a meal for him, give him a place to sleep, and what is he going to pay in return? Just a couple of coins maybe. Why did you take him in? Drive him out. मग तो म्हणतो, काय गरज आहे, तो एवढा गरीब आहे, त्याच्यासाठी आपण खायला घेणार, जागा देणार आणि झोपायला देणार, आणि तो दिलं तरी दोन कपल म्हणजेच काय, दोन नाणी देईल, ते पण दिलं तर, मे बी म्हणजे दिले तर, आपण का तर त्याला हाकलून देऊयात का बाहेर, असं तो बोलतो. No, no, said the innkeeper, that is not good for our reputation. But I have an idea, a very clever idea. I have his magic herb. I uh, bought it long ago. Over it's this herb forget something. We will cook a good meal for his his fellow add the magic herb to it. Then he is sure for sure to forget some one of his merchandise here tomorrow. आणि तो काय म्हणतो, नाही नाही, माझ्याकडे एक चांगली आयडिया आहे, कल्पना आहे, माझ्याकडे एक चमत्कारी औषधी आहे जादूची, जो कोणी ती औषधी खातो तो काहीतरी विसरून जातो. आणि आता आपण काय करू, त्याच्यासाठी या औषधीचा आपण काय करू, जेवण तयार करू, ज्यामुळे तो त्याची जी व्यापाराची पिशवी आहे ती इथंच विसरून जाईल. How clever you are, exclaim exclaimed his wife. Yes, what else can can he forget? He has just his merchandise with him. Maybe he will forget all of it and leave it behind here. It will surprise be ours tomorrow. म्हणून त्या जोडप्याने ठरवल्याप्रमाणे ते काय करतात, खाणे खाण्याचं बनवण्याचा त्याचा प्रयत्न करतात. आणि ती म्हणते, ठीक आहे, तुझ्या आयडियानुसार जर तो विसरला त्याची बॅग तर आपला फायदाच होईल. So that's what so that's what a greedy couple did. They cook a tasty meal for their customer and add the magic herb to the poor merchant did not suspect anything. He thank he thanked and innkeeper for his good meal and well went to the bed. आणि मग हे दोघंजण ते मॅजिक हर्ब घालून त्याच्यासाठी एक पदार्थ बनवतात आणि त्याला खायला देतात. आणि तो व्यापारी काय करतो, तो पदार्थ खातो आणि हे दोघंही त्यांच्यात झोपायला जातात. The next day morning, as soon as the innkeeper and his wife woke up, they went to the merchant's room.
But alas, the merchant was not there. The room was empty. आणि मग सकाळी उठल्यानंतर हा मालक, खानावळीचा मालक आणि त्याची पत्नी दोघंही त्या मर्चंटच्या, व्यापाऱ्याच्या खोलीमध्ये जातात आणि काय करतात, व्यापाऱ्याच्या महिला मालाची थैली कुठे आहे आणि तो कुठे आहे हे शोधतात. पण त्या ठिकाणी त्याची रूम काय असते? रिकामी असते आणि तो तिथे नसतो. What's this? There's no no one here, and where's the bag of merchandise? That too is gone. आणि मग ते दोघंही खूप चकित होतात की इथे तर कोणीच नाही, व्यापारी पण नाही आणि व्यापाऱ्याची बॅगसुद्धा नाही. Let's check. The magic of the herb is quite strong. He must have forgotten something. He must have left something behind. आणि तो काय म्हणतो खानावळीचा मालक की ते मॅजिक हर्ब खूप स्ट्रॉंग होतं, तो नक्कीच काहीतरी विसरला असेल. आपण रूम काय करू, पूर्णपणे चेक करू. आणि ते खानावळीचा मालक काय करतो, सर्व रूमचे कानेकोपरे शोधतात, परंतु त्याला तिथं काही सापडत नाही. आणि अचानक त्याच्या The innkeeper searched in every nook and corner of the room, but he couldn't find anything. How come he forget nothing? I can't believe it, said he. आणि तो पूर्ण रूमची कानाकोपरा चेक करतो, पण काही सापडत नाही. आणि तो म्हणतो, मला मला विश्वासच बसत नाही की असं कसं काय झालं, एवढं स्ट्रॉंग वनस्पती होती की ती, आणि मला विश्वास होता की तो नक्की विसरेल, पण काहीच कसं काय विसरलं नाही, असं त्याला आश्चर्याचा धक्का बसतो. Suddenly the wife slapped herself on the forehead. We were so foolish. He has certainly forgotten something. He has forgotten to pay us. The innkeeper never used the magic herb again. आणि मग काय होते, अचानक त्याच्या बायकोनं काय करते, त्याच्या कपाळावर मारून घेते आणि आपण मूर्ख बनलो आहोत, तो खात्रीने काहीतरी विसरला आहे, तो आपले पैसे देण्यास विसरला आहे. खानावळ मालकाने पुन्हा कधीही त्या औषधी वनस्पतीचा वापर केलेला नाही. म्हणजेच त्या शॉपकीपरची मालकीण त्याला सांगते की त्याची बायको की आपण खरंच मूर्ख बनलेलो आहोत, तो विसरला आहे, पण काय विसरला आहे, तर आपलं बिल द्यायला विसरला आहे आणि तो आपलं बिल न देता निघून गेला आहे. म्हणजे या तुझ्या मॅजिक हर्बचा काय उपयोग झाला, तर आपलंच नुकसान झालं. म्हणजे जेव्हा आपण दुसऱ्यांचं नुकसान करायला बघतो तेव्हा स्वतःचं नुकसान होतं, हे आपण लक्षात ठेवायचं.